एकशे सत्त्याण्णव वर्षांची गौरवशाली परंपरा असलेल्या बारामती येथील चंदूकाका सराफ अँड सन्स या सुवर्णपेढीचा शुभारंभ गुरुवारी अठरा जानेवारी रोजी सात रस्ता ते स्टेशन रोडवरील हॉटेल यतिराज समोर होणार आहे.
एकशे सत्त्याण्णव वर्षांची गौरवशाली परंपरा असलेल्या सुवर्णपेढीचा शुभारंभ दिनांक अठरा जानेवारी रोजी सकाळी साडेदहा वाजता सात रस्ता स्टेशन रोड हॉटेल यतिराजच्या समोर इथं होणार असल्याची माहिती चंदूकाका सराफ अँड सन्स प्रायव्हेट लिमिटेडचे चेअरमन किशोर कुमार शहा यांनी दिली. चंदूकाका सराफ अँड सन्स प्रायव्हेट लिमिटेड म्हटलं की शुद्धता, विश्वास, परंपरा, पारदर्शकता, नाविन्यता आणि चोख व्यवहार अशी बारामतीच्या सुवर्णपेढीची संपूर्ण महाराष्ट्रात ख्याती आहे. पंढरपूर शहराच्या शाखेच्या भव्य उद्घाटनानंतर सोलापूरची शाखा देखील ग्राहकांच्या मनातला दागिना घडवण्यासाठी आता सज्ज झाली आहे. या सुवर्णपेढीचा भगवान सिद्धेश्वरांच्या पवित्र अशा सोलापूरला सोनेरी साज देण्याचा मानस, शुद्ध आणि कलात्मक दागिन्यांची शृंखला पाहण्याचं आवाहन देखील किशोर कुमार शहा यांनी केलं. या शोरूमचं उद्घाटन माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, भाजपचे खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामी, उत्तर विधानसभा मतदारसंघाचे आमदार विजयकुमार देशमुख, दक्षिण सोलापूरचे आमदार सुभाष देशमुख, मध्य विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्रणिती शिंदे, अक्कलकोटचे आमदार सचिन कल्याण शेट्टी, माजी नगरसेवक किसन जाधव, माजी नगरसेवक नागेश गायकवाड, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख मनीष काळजे, राजेंद्र कांबळे यांच्या प्रमुख उपस्थितीत होणार आहे. या उद्घाटनाचं खास वैशिष्ट्य म्हणजे सोलापूरकरांना महिंद्रा एक्सव्ही ही जिंकण्याची सुवर्णसंधी आणि ज्युपिटर बारा गाड्या जिंकण्याची सुवर्णसंधी आहे. तसंच पंधरा हजार रुपयांच्या खरेदीवर सोन्याचं आणि चांदीचं हमखास नाणं भेट मिळणार आहे. तरी सोलापूरकरांनी याचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा असं आवाहन चंदूकाका सराफ अँड सन्स प्रायव्हेट लिमिटेडचे चेअरमन किशोर कुमार शहा यांनी केलं आहे.
जो आमचा प्रवास आहे बारामतीला झाला आहे, एकशे सत्त्याण्णव वर्ष झालेली आहे. आज सातवी पिढी आमची कार्यरत आहे. बारामतीवरनं ही जी साईड आहे त्यामध्ये हडपसर आहे, चंदननगर आहे, अहमदनगर, संगमनेर, नाशिक, तसेच एक अकलूज, नुकतीच आता पंढरपूरला शाखा सुरू झालेली आहे. आणि अठरा जानेवारी सकाळी साडेदहा वाजता सोलापूर शाखेचं आमचं उद्घाटन होणार आहे. डिझाईन व्हरायटीबद्दल सर्व नवीन लेटेस्ट डिझाईन आमच्याकडे आहेत. डेबिट आणि क्रेडिट कार्डला कुठलेही चार्जेस नाही आहेत. रिपेअर आणि पॉलिशचे कुठलाही लाईफ टाईम त्याची वॉरंटी दिली जाते.
तसेच ज्योतिषांचा मोफत सल्ला बी उपलब्ध आहे. नव्या आणि जुन्या दागिन्यांना एकच रेट दिला जातो एक्सचेंजमध्ये. तसेच चांदीच्या शुद्धतेनुसार दर आहे. आज आत आम आम्ही जी ऑफर दिलेली आहे यामध्ये दिनांक अठरा ते एकवीसपर्यंत असे चार दिवस विविध आकर्षक भेटवस्तूची खैरात असून या सोडतीमधील एक भाग्यवान विजेते म्हणून आपण देखील आकर्षक भेटवस्तू घेऊ शकता. तरी सर्वांनी खरेदीचा मनसोक्त आनंद घ्यावा. आणि त्याचप्रमाणे जो मेगा बंपर आहे त्यामध्ये Mahindra X U V three hundred ही एक भाग्यवान विजेता विजेत्यांना ठेवलेली आहे. तर माझी सर्वांना विनंती आहे की आपण आमच्या शोरूमला अवश्य भेट द्यावी व आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे.